राजुरी गावचे एक युवा उद्योजक माझे नातू या ठिकाणी पंकज कणसे ह्या ठिकाणी स्वतःचा एक पंचवीस हजार लिटरचा टँकर वाढदिवसावर जो खर्च करायचा आणि तिकडं एन्जॉय करायचा, लोकांना जेवणं घालायची, त्यापेक्षा ज्याला गरज आहे ते दिलं पाहिजे. या उदात्त हेतूनं पंकज शेटने या पठार भागासाठी पंचवीस हजार लिटरचा एक पाण्याचा टँकर तो दररोज पाऊस पडत नाही तोपर्यंत त्यांच्यामार्फत सर्व त्या ठिकाणी डिझेल पाणी सर्व खर्च मोफत या ठिकाणी आपल्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
पण पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा केला, निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं ठरवलं, तरी अद्यापर्यंत कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन आपल्या पाण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी चौकशी केली नाही. परंतु आपल्या पठार भागातील माणसे असतील, जनावरे असतील, यांची दया खऱ्या अर्थाने जर आली असेल कुणाला तर पंकज शेठ आणि त्यांचं युवा प्रतिष्ठान, आणि आपण त्यांना या ठिकाणी त्या माध्यमातून आपल्याला पाण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्यांना आपण प्रथमतः सर्व पठार भागाच्या वतीने धन्यवाद देऊ. पठार भागावरचे सर्व सन्माननीय नेते या ठिकाणी उभे आहेत, त्यामध्ये बाबाजी शेठ असतील, आमचे डॉक्टर दीपक वैभव शेठ आयर असतील, रोहिदास शेठ शिंदे असतील, शिंदेवाडीचे सरपंच अजित शेठ शिंदे असतील, आनंदा शेठ बेलकर असतील, पांडू शेठ गाडेकर असतील, सर्व पठार भाग या ठिकाणी आज पंकज भाऊंना या ठिकाणी या निमित्त शुभे शुभेच्छा देत आहे. आणि मी त्यांना विनंती करतो की पुढे पुढील जोपर्यंत पाणी या ठिकाणी पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण आपलं युवा प्रतिष्ठान असेलच, परंतु आपल्यामार्फत अजूनही कोणी खालच्या भागातील जे मान्यवर असतील का ज्या कोणाचे वाढदिवस असतील त्यानिमित्त जर आम्हाला या ठिकाणी पाणी आपण उपलब्ध करून दिलं तर पठार भाग आपला यापुढे कायमचा ऋणी राहील, या याबद्दल मी आपल्याला शब्द देतो.
हा त्यांचा आदर्श तालुक्यातील इतरही दानशूर व्यक्तींनी घ्यावा आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या बागायती तालुक्याचा असणारा हा आमचा पठार भाग, आपलाच भाऊ कुठंतरी दुष्काळाच्या झाडा सातत्यानं अनुभवतोय, मग त्यांना कुठंतरी दिलासा देण्याच्या निमित्तानं बाबाजी शेटने जशी बाकीच्यांना सा सर्व तालुक्याला आग्रहाची विनंती केली, तसंच बाकीच्याही दानशूर व्यक्तींनी पुढे यावं आणि या पठार भागाला मग जनावरांचा चारा असेल, पिण्याचं पाणी असेल, या सुविधांसाठी निश्चित स्वरूपानं आपण सर्वांनी पुढे आलं पाहिजे. होणं फार गरजेचं आहे. गेल्या अनेक पंचवार्षिकच्या निवडणुका आम्ही पाहिल्यात. निवडणुका तोंडावर आल्या का नेते मंडळी त्या ठिकाणी आश्वासन देतात आणि निवडणुका होऊन गेल्या की विसरून जातात. तरी इथून पुढच्या काळामध्ये आता बहिष्कार कृती समितीने घातलेला आहे. अजून त्या बहिष्कारावर काही चर्चा व्यवस्थित नेते मंडळींनी, प्रशासनाने काय त्या कृती समितीबरोबर केलेलं नाही. तरी प्रशासनाला असेल, वरिष्ठ नेत्यांना असेल, मग सर्वच पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती असेल की कुणीतरी आमच्याकडे जर लक्ष दिलं आणि जर आम्हाला कुकडीचं पाणी जर मिळालं तर वर्षानुवर्षे भोगणारा हा संघर्ष आहे हा आमचा निघून जाईल. आज पंकज भाऊच्या माध्यमातून आम्हाला दिलासा देण्याचं काम झाले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तमाम पठार भागाच्या जनतेच्या वतीनं, चारही गावातील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसांच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून इथून पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं सेवा व्हावी आणि समाजाच्या उपयोगाचं काम घडो.
आपल्याकडं आपल्या शेतामध्ये दोन बोरवेल आहेत. बोरवेलला चांगल्या प्रकारचं पाणी आहे. आणि क्ला जर त्याच्यातला जर विचार केला सर, आमचे बाबाजी काय म्हणतात का हे पठारावरचंच पाणी खाली आलेलं.
आणि आपल्याकडं ज्याचं अभिमान वाटायला पाहिजे तर ते त्या गोष्टीचा आपण अभिमान बाळगण्यापेक्षा त्याचं माध्यमातून चांगली समाजसेवा करता येईल. पिण्याच्या पाण्याचं जर आपण व्यवस्थित वितरण जर केलं तर एक पुण्याचं काम मिळेल अशा असं एक प्रामाणिक भावनेतनं. आणि दुसरी गोष्ट अशी होती की अकरा तारखेला वाढदिवस होता, मित्रमंडळींनी वाढदिवसाचं नियोजन केलं होतं, परंतु असं कुठंतरी वाटलं की आपण व्यर्थ खर्च करण्यापेक्षा याचा जर चांगला उपयोग जर केला, पिण्याचं पाणी जर सगळ्यांपर्यंत जर पोहोचलं तर त्याचा अजून चांगला प्रकारचा लाभ आपल्याला मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील, एवढाच एक याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता. आणि जिथं खरोखर खऱ्या अर्थाने गरज आहे पठार पिण्याच्या पाण्याची, हा दुसरा उद्देश. ही जी पठारावरची जी मंडळी आहे ती तसं पाहिलं तर माझं हे आजोळ आहे आणि एक प्रेमळ प्रकारची सगळी माणसं आहेत, त्याच्यामुळे एक प्रकारचं वेगळं जिव्हाळा या सगळ्या मंडळीचे असल्यामुळं मी तो हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण सांगाल तिथं टँकर त्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे येईल अशी याची दक्ष देखील आमचे मित्र घेतले. आपल्याकडे पाण्याची व्यवस्था होती आणि त्या पाण्याचा उपयोग जो आहे तो चांगल्या प्रकारे कसा करता येईल आपल्याकडे आहे, आणि त्याचा जर आपल्याकडं असून जर काही दुसऱ्या लोकांना जर काही फायदा होणार नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. आणि आपण एक व्यवसाय करत असताना कुठेतरी एक सामाजिक उत्तरदायित्व असतं आणि ते आपण पाळावं असं मला म्हणून वाटलं आणि म्हणून हा टँकर चालू करण्याचा निर्णय घेतला.
किती गावांना करणार आहे?
हा आणि पठारावर चार गावांसाठी आपण व्यवस्था करत आणि शिंपेमदरा आणि नळवणे, सुरकुलवाडी आणि नळवणे आणि छोट्या मोठ्या वाड्या आहेत त्यांना सुद्धा देखील पाणी पुरवठा होणार आहे.
दिवसात किती वेळा टँकर येणार आहे?
दिवसाला सध्या एक एक वेळेस टँकर येईल प्रत्येक गावासाठी आणि जशी तीव्रता वाटेल तशा प्रकारच्या फेऱ्या वाढवण्यात येतील.
पाण्याची जी चुणचुण भासत आहे त्यामध्ये आपला काही मुलाचा वाटा असावा. या निमित्तानं उंच खडक राजुरीचे हे युवा उद्योजक शेटकनसे या पठारावरील सर्व गावामध्ये संपर्क करून आपल्या गावात पाण्याची काही अडचण आहे का विचारलं व सर्वांना प्रसाद घेऊन अगदी प- पंधरा दिवसापासून ते संपर्क करीत पाण्याची काय परिस्थिती आहे हेच एवढा मोठा मोठा त्यांनी आपल्याला आधार दिलेला आहे. इथून पुढल्या काळामध्ये त्यांनी पाण्यासाठी सर्व प्रयत्न करा, चाऱ्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. त्यांची त्यांना पठार भागाच्या वतीनं, पेमदरा ग्रामस्थांच्या वतीनं.
पंचवीस हजार लिटर एका मोठ्या क्षमतेचा या ठिकाणी चालू केला आहे. खऱ्या अर्थाने पंकज भाऊ सांगायचं सर्वसामान्य माणूस, परंतु आपल्या कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावरती त्याने शून्यातून विश्व निर्माण केलं. परंतु एवढ्या उंचीवरती गेल्यानंतरही त्यांनी आपली जी नाळ आहे ती आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी जोडून ठेवली. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं तर अकरा तारखेला पंकज भाऊंचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाला अनावश्यक खर्च करण्यापेक्षा जी माझं म्हणजे त्यांचं जे आजोळ आहे त्या आजोळच्या लोकांना जी दुष्काळाची जी दाहकता जाणवती, कुठंतरी त्यांना थोडासा दिलासा मिळावा आणि आपल्या हातून समाजाची सेवा घडावी, म्हणजे कुठलाही मनात स्वार्थ न ठेवता फक्त समाजसेवा आणि आपली मातीशी असणारी नाळ एक समाज सेवा म्हणून त्यांनी या ठिकाणी हा टँकर चालू केलेला आहे. खरं तर मी प्रथमतः पंकज भाऊंचे आभार मानतो की आपल्यासारख्या युवा उद्योजकांकडून अशा गोष्टी घडणं म्हणजे ही फार सगळ्यांसाठी असणारी गोष्ट आहे आणि यातून सगळ्यांनी घ्यावा की आपण आपल्याकडे जे आहे, जर आपल्याकडे ते जास्तीच आहे, त्यांनी सांगितले की आमच्या शेतामधील खूप, मग माझ्याकडे जे जास्त आहे ते जास्तीच ज्यांना गरज आहे त्यांना मिळावं, ही कुठंतरी मनात भावना असणं यातून कळतं की पंकज भाऊ यांचं दातृत्व किती आहे आणि ते पण किती निर्मळ आहे. अशा माणसांची या समाजाला गरज आहे. मी प्रथमतः पंकज भाऊंचे सगळ्यांच्या वतीने आभार मानतो आणि विनंती करतो पंकज भाऊंना की आपल्या मतून अशीच पठार भाग असेल, खाली आपला जो भाग असेल, जिथे जिथे गरज लागेल अशा ठिकाणी आपल्या हातून इथून पुढेही सेवा घडत राहू आणि आपल्याला वाढदिवसाला मंडळींना खर्च करण्यापेक्षा ज्यांना गरज आहे त्यांना खर्च करून आपण जो आशीर्वाद घेतलाय त्या आशीर्वादामुळे आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये उत्तरोत्तर आपली प्रगती घो घडो अशा आपल्याला आमच्या गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच नयनाताई गुंजाळ असतील, गुंजाळवाडी गावचे ग्रामस्थ असतील. आणि